मुंबईतल्या संरक्षित क्षेत्रातल्या रखडलेल्या इमारत पुनर्विकासाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार हाऊसिंग फॉर ऑल ही योजना आणणार आहे. या योजनेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत निवेदन दिलं. यामुळे इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न सुटणार आहे. मुंबईत पन्नास एकरपेक्षा मोठ्या भूखंडांवर समूह पुनर्विकास योजना राबवणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत केली. पहिल्या टप्प्यात यासाठी सतरा प्रकल्पांची निवड केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. छोट्या छोट्या एस आर ए प्रकल्पांऐवजी आता ही मोठी योजना राबवली जाईल असं त्यांनी सांगितलं. त्याशिवाय झोपडपट्टी पुनर्विकास अभय योजनेला एक वर्षाची म्हणजेच डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे असंही शिंदे म्हणाले. राज्यातल्या पणन व्यवस्थेत क्रांतिकारक बदल करणारं महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन सुधारणा विधेयक आज विधान परिषदेतही मंजूर झालं. राज्यातल्या शेतमालाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हे क्रांतिकारक पाऊल ठरेल असं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. हा कायदा पणन व्यवस्थेला अधिक पारदर्शक, स्पर्धात्मक, अत्याधुनिक साधनसामुग्रीनं युक्त आणि शेतकरी केंद्री बनवेल असं रावल म्हणाले. या विधेयकात राज्यातल्या सर्व बाजारपेठांमध्ये व्यापारासाठी एकीकृत परवाना देण्याची तरतूद आहे. तसंच इतर राज्यांनी जारी केलेला परवाना देखील राज्यात व्यापारासाठी वैध ठरणार आहे. त्याशिवाय शेतकरी, विक्रेता आणि बाजार समितीतले वाद निकाली काढण्यासाठी अपिलाची तरतूदही करण्यात आली आहे. राज्यात आतापर्यंत एकोणतीस लाख क्विंटल कापसाची खरेदी झाली असून तेवीसशे कोटी रुपयांचे चुकारे देण्यात आले आहेत असंही रावल यांनी स्पष्ट केलं. राज्यात यंदा एकशे अडुसष्ट कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आल्याची माहिती देखील त्यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार राज्यातल्या सहा लाख शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागणार असल्याचा प्रश्न आज परिषदेत उपस्थित करण्यात आला. त्यावर उत्तर देताना विविध राज्यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेच्या धर्तीवरच शिक्षण विभाग पुनर्विचार याचिका दाखल करेल असं शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. राज्यातल्या शिक्षकांची अशैक्षणिक कामातून सुटका व्हावी आणि त्यांना अध्यापनासाठी पुरेसा वेळ मिळावा या दृष्टीनं प्रधान सचिवांना सूचना दिल्या जातील असंही भोयर यांनी सभागृहात सांगितलं. राज्यात दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार अनुदानित महाविद्यालयाच्या रिक्त पदांपैकी चाळीस टक्के म्हणजे तीन हजार पाचशे ऐंशी सहाय्यक प्राध्यापकांच्या पदभरतीला मान्यता देण्यात आली होती. त्यापैकी तीन हजार शहाऐंशी पदं भरण्यात आली असून उर्वरित चारशे चौऱ्याण्णव पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधान परिषदेत ही माहिती दिली. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, महाराष्ट्र जनविश्वास सुधारणा विधेयक, महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक, मामलतदार न्यायालय सुधारणा विधेयक ही विधेयकं आज विधान परिषदेत मंजूर करण्यात आली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात ही विधेयकं मांडली होती. विधानसभेनं या विधेयकांना आधीच मंजुरी दिली आहे. डहाणू जिल्ह्यात चार गुंठ्यांचे चाळीस गुंठे करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. तसंच भंडारा इथल्या अवैध वाळू उपसा प्रकरणी जबाबदार उपविभागीय अधिकारी गजेंद्र बालपांडे यांनाही निलंबित करण्यात आलं आहे.
ई पीक पाहणीची ऑनलाईन मुदत संपल्यानं शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत ऑफलाईन नोंदणीची संधी देण्यात आली आहे, अशी घोषणाही बावनकुळे यांनी केली. विधानसभेत सध्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. या चर्चेत काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारच्या कृषीविषयक धोरणांवर टीका केली. सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलेलं पॅकेज केवळ कागदावर आहे. कृषी समृद्धी योजनेची घोषणा केली, मात्र निधीची तरतूद केलेली नाही, अशी टीका त्यांनी केली. सोयाबीन आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना एक हजार रुपये प्रति क्विंटल बोनस देण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली. सरकार उद्योगांना अनुदान देत नसल्यानं राज्यातले उद्योग बाहेर जात असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. राज्यात कायदा सुव्यवस्थेची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे, अशी टीकाही त्यांनी केली. मुंबई, पुणे, नागपूरमध्ये अंमली पदार्थांचं जाळं वाढतंय, असं वडेट्टीवार म्हणाले. पुण्यातल्या मुंढवा इथल्या जमीन व्यवहार प्रकरणी वडेट्टीवार यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. विधान परिषदेतही अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. मुंबईकरांना.